त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रणजित बनसोडे बांबोडकर यांच्या या ठिकाणी आगमन झालं.
सुटला.
आपलंही रणजित भाऊ मनापूर्वक सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या, लढत चालू आहे. सहा पळतो, लक्ष द्या.
सहा सुटला या मैदानातला, एक अलीकडे बाहेर आला. दोघात लढत चालू आहे.
एकटाच पळतोय, लक्ष द्या.
पलीक सुंदर अशी गाडी पळते. बकासूरची गाडी छोट्या ड्रायव्हर कोराळेकर.
गट क्रमांक सहाचा निकाल. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न शिवाजी गणपत मांढरे अभयपुरीकरांचा रामा एकाहत्तर एकाहत्तर ही गाडी चालवी त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिली. डावीला या ठिकाणी उरळीकरांचा आदत किंग व्हाईट गोल्ड मल्हार पळाला आणि उजवीला या ठिकाणी बकासूर पळाला.
बघा तुम्ही काय.